चटपटीत आणि खमंग चिवडा तोही खास चवीचा असं म्हटल्यावर कुणाच्या तोंडाला पाणी सुटणार नाही. यवतमाळच्या एका आजींनी तब्बल 88 वर्षांपूर्वी अशाच एका चिवड्याची विक्री सुरू केली, जी आजतागायत अखंड सुरू आहे.
यवतमाळमधल्या प्रसिद्ध आझाद मैदान परिसरात अशोकराव भुजाडे यांचं खमंग चिवड्याचं दुकान आहे. हे दुकान साधंसुधं नाही. ते सुरू केलंय त्यांच्या आजी अंजनाबाई रामचंद्र भुजाडे यांनी, तेही स्वातंत्र्यापूर्वी 1936 साली. चिवडा विकून त्यातून चार पैसे मिळवावे आणि आपल्या कुटुंबाला हातभार लावावा हा आजीबाईंचा व्यवहारी विचार. मात्र त्यांनी सुरू केलेलं चिवड्याचं दुकान आजही त्यांच्या चौथ्या पिढीमार्फत चालवलं जात आहे. या खमंग, कुरकुरीत आणि रुचकर चिवड्याला केवळ जिल्ह्यातूनच नाही तर विदेशातूनही मागणी आहे.
आजीची जी पद्धत होती चिवडा बनवायची तीच आम्ही आजपर्यंत रेग्युलर ठेवलेली आहे. त्याच पद्धतीचा तसाच प्रकारचा चिवडा आजही आम्ही तो त्यांच्यापासून जे कला घेतली आहे ती आम्ही आजही चौथ्या पिढीपर्यंत तशीच ठेवलेली आहे. त्यामुळे खप पण खूप वाढलेला आहे. त्यावेळेस 5 किलो विकायचे, आज 50 किलो चिवडा विकतो आम्ही.
हा खमंग चिवडा तयार करण्याची भुजाडे यांची खास पद्धत आहे. पोहे, मटकी, कांदा, शेंगदाणे, हिरवी कोथिंबीर, सुका कांदा, कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊन त्यात तिखट, मीठ आणि हळद टाकून चिवडा केला जातो. या चिवड्यानं यवतमाळसह राज्यात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तो सर्वत्र बुढीचा चिवडा नावानं प्रसिद्ध झाला आहे. 6 पैसे प्लेटनं सुरू झालेल्या या चिवड्याला आता 20 रुपये प्लेट किंमत मिळू लागली आहे. चिवड्याची चव आणि गुणवत्ता कित्येक वर्ष झाली तरी कायम आहे.
इथे आझाद मैदान इथे आमचं बुढीचा चिवडा म्हणून जे दुकान आहे ते आजीबाईंनी जवळपास 1936मध्ये सुरुवात केली होती. इथला चिवडा यवतमाळच नाही, महाराष्ट्रात नव्हे तर विदेशातसुद्धा जातो. जसे यवतमाळातले जे रहिवासी आहे, काही स्टुडंट आहे, ते शिक्षणाकरता USला, अमेरिकेला, कॅनडा अशा विविध देशात आहे. ते जेव्हा केव्हा इथे यवतमाळात येतात तेव्हा आवर्जून असे आमचे हे अर्धा किलोवाले पॅकेट आहे, हे पॅकेट घेऊन ते तिकडे विदेशात घेऊन जातात व आवडीने हे खातात.
ग्रामीण भागात भुजाडे यांच्या चिवड्याला विशेष पसंती आहे. नागरिक दुरून कित्येक किलोमीटरचा प्रवास करून येतात, तेही फक्त चिवडा घेण्यासाठी. आजीबाईनं सुरू केलेल्या चिवड्याची चव आजही तशीच कायम आहे. यवतमाळमधून बाहेरगावी अगदी परदेशातही जाणाऱ्या विद्यार्थ्यांना शिदोरीत हा चिवडा आपल्या हक्काची जागा टिकवून आहे.
मैं 1978 से यहाँ पे हरियाणा से डिस्ट्रिक्ट रोहतक से यहाँ पे यवतमाल जिले में आया. तब यहाँ पे बुढ़ी आजी बाई चूड़ा बेचती थी, तो 1 रुपये की एक पूड़ी लेते थे हम, खाते थे. और आज भी वही चूड़ा खा रहे हैं हम, वही की वही टेस्ट है, कुछ भी चेंज नहीं है.
चिवडा व्यवसायातून भुजाडे परिवाराचा उदरनिर्वाह उत्तम होतोय. शिवाय तृप्त झालेल्या ग्राहकांकडून भरभरून आशीर्वादही मिळतात. पारंपरिक व्यवसायात सचोटी आणि गुणवत्ता कायम ठेवली तर किती भरभराट साधता येते हे या उदाहरणातून दिसून येतं. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.